ह्या नांदोशीचं महत्त्व असं आहे, ज्याला म्हणजे काशीला जाता येत नाही त्यांनी करावी नादोशी. या गावाचं नाव नांदोशी नसून पहिलं नादोशी असं होतं, ते आता नांदोशी पडलेलं आहे. ज्याला जमली नाही म्हणजे काशी त्यानं करावी नादोशी.
Okay okay.
मी रजनीकांत पितांबर गोसावी पुरी, गोसावी मठ संस्थान नांदोशी या देवस्थानचा मी पुजारी. हा आपण पाठीमागं जो पाहत आहात हा गोसावी मठ <clears throat> फार पुरातन, अगदी म्हणजे ज्ञानेश्वर महाराजांच्या काळातला हा मठ आहे. याबद्दल माहिती अशी की या मठामध्ये संन्याशी हे गादीवारस म्हणून राज्य करत होते. त्यांचे आम्ही सेवक. या ठिकाणी श्री छत्रपती शिवाजी महाराज हे इथून येऊन गेले. इथे गोटा आणि भाकरी हे असं जेवण म्हणजे ह्या मठामध्ये होत होतं पहिले.
अच्छा अच्छा, म्हणजे भरपूर वर्षापूर्वीच वाडा आहे.
हां, भरपूर वर्षापूर्वी जुना आहे, पुरातन आहे.
मित्रांनो, आता सातारामधील आपण नांदोशीचा जो फोर्ट आहे, औंधच्या अलीकडेच हा किल्ला आपल्याला पाहायला मिळतो. त्याला नांदोशीचा किल्ला असं म्हणलं जातं. तर तो किल्ला पाहण्यासाठी आता आलेला आहे. तर बऱ्यापैकी किल्ला हा 70 ते 80% हा किल्ला संपलेला आहे. म्हणजे ह्याचा इतिहास किंवा काही गोष्टी आपल्याला माहिती नाही, परंतु आपण किल्ला हा दर्शनासाठी आलो होतो. तर इतिहासाचे असणारे साक्षीदार प्रेरणास्थान याचं आपण दर्शन घेत आहोत. काही आपण बाजू बघत आहोत, आपण करून बघणार आहे, कारण अंतर्भात झाडे खूप आहे. आज जाता येत नाही, खूप अशी झाडे आहे, काटे आहेत भरपूर, तरी पण आपण जाण्याचा प्रयत्न करू. नांदोशीचा किल्ला पाहण्यासाठी तर चला. महाराष्ट्रामधील कित्येक गडीकोटांची नोंद ही सरकारी दप्तरामध्ये आपल्याला पाहायला मिळत नाही, कारण कागदपत्री गडी अथवा कोट अशा कोणतीही नोंद नसलेले सातारा जिल्ह्यातील नांदोशी गावामध्ये असणारा जसं म्हणजे कुठे सापडत नसल्याने गडींची ओळख करून देण्याचा एक छोटासा प्रयत्न आहे. तर मराठ्यांच्या उत्तर काळामध्ये पेशव्यांच्या सत्तेचे केंद्रस्थानी असताना बरेच असे भुईकोट व गड्या बांधल्या गेल्या आणि यातील काही भुईकोट वाडे हे खाजगी स्वरूपाचे असल्याने त्यांचा उपयोग हा महसूल जमा करण्यासाठी आणि संरक्षणाच्या दृष्टिकोनातून खूप महत्त्वाचा होता. त्यापैकीच नांदोशी गडी जी आहे तर याची फारशी जरी माहिती जरी मिळत नसली तर ही गडी देवस्थानास इनाम दिलेले असून धार्मिक कार्यासाठी याचा वापर केला जात असे आणि या गडीसाठी सातारा गादीकडून वतन हे देवस्थान वतन इनाम म्हणून मिळाले होते. तर वतन खालसा झाल्यावर या गडीचा देखभाल करणे अवघड झाल्याने त्याचा खर्च पूर्णपणे थांबला गेला आणि ही गडी दिवसेंदिवस उद्ध्वस्त होण्याच्या मार्गाकडे गेली आणि स्थानिकांच्या या वास्तूबद्दलसुद्धा आपल्याला उदासीनता पाहायला मिळते. त्यामुळे गडीचा हा ऱ्हास होत गेला आणि ही सातारा जिल्ह्यातील खटाव तालुक्यामध्ये असणारी म्हणजे औंधला लागूनच ही गडी मी पाहण्यासाठी आज पुसेसावळी मार्गे आलो होतो. तर सातारा रहिमतपूर मागे सर्वसाधारण 36 किमी इतके अंतर आणि रहिमतपूर नांदोशी हे 15 किमी आहे. तर नांदोशी गावात ही गडी गोसाव्यांची गडी म्हणून ओळखली जाते. ती सुरुवातीला आपण जशी माहिती पाहिली तर ह्याला भरपूर अशा तटबंदी आहेत, उंचवटा आहे किंवा भरपूर अशा म्हणजे जे बांधकाम आहे ते विटांचं बांधकाम आहे. पाणी बाहेर येण्यासाठी किंवा पाण्याची व्यवस्थासुद्धा या परिसरामध्ये या अंतर्गत भागामध्ये आपल्याला पाहायला मिळते. तर त्याची तटबंदी किंवा घोड्याचा पागा असेल किंवा अशा भरपूर गोष्टी आपल्याला बारक्या व म्हणजे बारीक नजरेनं आपण पाहिल्यानंतर आपल्या लक्षात येईल की भरपूर अशा वास्तू या परिसरामध्ये आपल्याला पाहायला मिळतात. तर दुर्लक्षित असा हा नांदोशीची गडी आपण पाहत आहोत. तर कमाने आहे, आपल्याला कमानीचे झुरगेसुद्धा आपल्याला अगदी सूक्ष्मरित्या पाहता येतात. तर एक छोटासा प्रयत्न माहिती सांगण्याचा आपला KILLE DARSHAN या चॅनलच्या माध्यमातून. तर नक्कीच औंधला गेला की औंधला लागूनच एक अर्धा अर्धा म्हणण्यापेक्षा एक 100 ते 200 किमी अंतरावरच आहे नांदोशीचा हा भाग आपल्याला पाहायला मिळतो. हे पहा किती जबरदस्त असा बुरुंज इतक्या ताकदीने उभा आहे हे आपल्या लक्षात येईल.
हा किल्ला इथनं आपल्याला औंच जे मंदिर आहे, औंच यमाई देवी, औंच देवीचं मंदिर, त्याच्या पायथ्यापाशी एक गाव लागतं नांदोशी गाव. या नांदोशी गावामध्ये हा असा एक वाडा आहे, भुईकोट किल्ला, त्याचं आपण दर्शन घेतलं. तर पुढचा किल्ला आहे तो आपला राजाचे कोरले, त्याचे दर्शन आपण घेण्यासाठी जाणार आहोत. तर असेच काही नवीन नवीन व्हिडिओ आणि माहितीसाठी आपल्या चॅनलला नक्कीच लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. हे आपला पाठीमागे दिसतो हा असतो भुईकोट किल्ला. चला, तरी तुमच्यावर बापरे, किती बस यात पाणी?
तरी 2 ड्रम म्हणजे 400.
होय,
300-400 लिटर बसते.
आणि एवढ्या ठिकाणी फिरलो तर असला हंडा नाही मिळाला कधी.
<laughs>
तांब्याचा.
ह्या नांदोशीचं महत्त्व असं आहे, ज्याला म्हणजे काशीला जाता येत नाही त्यांनी करावी नादोशी. या गावाचं नाव नांदोशी नसून पहिलं नादोशी असं होतं, ते आता नांदोशी पडलेलं आहे. ज्याला जमली नाही म्हणजे काशी त्यानं करावी नादोशी.
ओके.